Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. महामुकाबला लोकसभेचा या दृष्टीने दिंडोरी लोकसभेचा आढावा घेण्यासाठी आपण अभोणा शहरामध्ये दाखल झालेलो आहोत आणि अभोणा शहर हे धार्मिक परंपरेने नटलेली ही अभोणा भूमी आहे आणि याच ठिकाणच्या नागरिकांना, मतदारांना खासदार कोण असावा दिंडोरी लोकसभेचा या अनुषंगाने आपण अभोणा येथील बस स्टँडवर आलेलो आहोत आणि आई साई हॉटेल या ठिकाणी सकाळी सकाळी नागरिक चहा पिण्यासाठी येत असतात, नाश्ता करण्यासाठी येत असतात. काही नागरिक जमलेले आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं रवींद्र आयरराव.
या ठिकाणी 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.
हो, बरोबर.
या ठिकाणी कोण उमेदवार उभे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
हो, मग भारतीताई पवार आणि तिकडे आपले ते तुतारीवाले,
काय नाव त्यांचं माहिती आहे का? भास्कर भगरे.
भास्कर भगरे सर.
काय वाटतं तुम्हाला, दिंडोरी लोकसभेमध्ये बदल घडणं गरजेचं आहे का पुन्हा एकदा भाजप पाहिजे, काय वाटतं?
आता कसं आहे, नाही आता असं आहे, पहिले 5 वर्ष भारतीताई आले आहे बरोबर. आता त्यांनी 5 वर्ष पोळीचं शिकलं, आता इथून पुढे त्यांनी 5 वर्ष जे आता शिकेले ना त्याचा यूज कुठे होईल माहितीये का? पुढच्या 5 वर्षाला होईल. म्हणजे जे अपुरे कामं राहिले, जे काही समस्या असेल ते पुढच्या वेळे भारतीताई एकदम जोरात पुऱ्या करतील. आणि त्यांना बी समजून गेलंय का बुवा आपल्याला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, असं म्हणजे एक उदाहरण आहे बुवा हे. आणि इथे आपण जेव्हा जातो ना, जेव्हा जो काम करतो त्याच्यावर जास्त राग राहतो, त्यालाच माणूस टोचतो, बोलतो. आणि त्याच्यामुळे भारतीताईला जरी आज कोणी बोलत असेल तर ते फायदे करताय, कारण त्यांनी पुढे जाऊन त्यांनी एवढे असा हेतू नाही येतो, त्यांनी निवडून येऊन आणि राहिले केले पाहिजे, पूर्ण केले पाहिजे. लोकांची समस्या गावात म्हणा कुठे आपल्या जे आपले उमेदवार आहे, आपले हे जे आपले जेवढे हे मतदार त्यांचे समस्या सुटल्या पाहिजे, असं भारतीताईंनी जोरात काम केलं पाहिजे.
परंतु आपण जर बघितलं त्या दिंडोरी लोकसभेमध्ये त्यांना विरोध देखील होताना आपण बघतो आहोत.
आहे ना.
कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्या दृष्टीने त्यांनी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, काय वाटतं आपल्याला?
हा, आता त्यांनी केंद्र आता परवानगी दिली निर्यातला, आणि निर्यातीला परवानगी दिल्यामुळे शेतकऱ्याचा फायदा व्हायला लागला. पण आता शेतकऱ्याचे जेव्हा 10-5 ट्रॅक्टर मार्केटमध्ये जाईल, जेव्हा नोटा त्यांच्या हातात येईल, तेव्हा त्यांना मजा वाटेल का आपण जे केलंय ते योग्य ना, आता भारतीताईलाच आपण निवडून दिलं पाहिजे बुवा. इतर पिपाणी हे म्हणजे इतर दुसरं कोणी नको बुवा. आता भारतीताईला 5 वर्ष झाले, पुढच्या 5 वर्षामध्ये प्रगती होणार आहे.
विकास करणारे हे 100%.
केंद्रामध्ये कोण, भाजप की काँग्रेस?
केंद्रामध्ये तर आपले मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही.
का पण असं का वाटतं?
त्यांचं कसं आहे, बाहेरच्या देशामध्ये दबदबा आहे. त्यांनी राम मंदिराचा मुद्दा आणला, त्यांनी परत 370 कलम हटवलं, 3 तलाक हे केले, PM किसान योजना आणल्या, म्हणजे सुकन्या योजना, ज्या ज्या 14 ते 24 पर्यंत जेवढ्या बी योजना आहे तेवढ्या आपल्याला दिसून राहिल्या, काय कोणाला सांगायची गरज नाही, बरोबर आहे कधी? हा, म्हणून एकदा परत भारतीताईला आलं पाहिजे आणि त्यांनी इकडचा विकास केला पाहिजे.
म्हणून एकदा पुन्हा भाजप. आपलं काय नाव,
दादाजी भाऊ मोरे ओझर.
काय करता आपण?
शेती करतो.
काय वाटतं या ठिकाणी ज्या उमेदवार आहेत तुमच्याच गावाजवळच्या आहेत भारतीताई पवार आणि एक दुसरे उमेदवार आहेत ते दिंडोरी तालुक्यातले आहेत. तुम्हाला जवळचा उमेदवाराला तुम्ही मदत कराल का विरोधी पक्षाचा, काय वाटतं?
जवळच्या मतदाराला मतदान करणार.
हा, तिथे उभा राह, तिथे उभा राह.
ते कामाचे काम करतात ते.
काय पण त्यांचं नाव काय?
भारतीताई पवार.
भारतीताई पवारांना मतदान कराल, पण का मतदान करा, काय वाटतं तुम्हाला, काय विकास करू शकते?
कामं करतात ना ते. आता शेतकऱ्यांची समस्या होती कांद्यांची समस्या त्यांनी दूर केली, थोडाफार बाजार वाढला कांद्यांना. आता परत आपण त्यांना शेतकरीकडे लक्ष दिले पाहिजे. टमाटा झाला, मिरची झाली, सोयाबीन झाले, मकई झाले, यांना बाजार पाहिजे. दुसरं काही योजना नाही आल्या तरी चालतील, पण शेतकऱ्यांना बाजार भेटले पाहिजे.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं.
हो, शेतकरीकडे लक्ष दिले पाहिजे. भारतीताई पवारनं प्रत्येक खेड्यांमध्ये फिरले पाहिजे.
बोल ना.
निवड आली तेव्हा येतात खेड्यांमध्ये फिरायला, असं पण फिरले म्हणजे सगळे शेतकरी लक्ष देतील. हाय बा आपले पक्षाचे माणसं आहेत, त्यांच्या मागे धावतील. ते आमच्या मागे धावले तर आम्ही त्यांच्या मागे धावू, त्यांना पुढं काढू आम्ही. एवढा समस्या आहे आमच्या.
हे पाहिजे गौतम गौतम
तुमचं काय नाव,
गौतम गांगुर्डे.
काय सांगाल? 20 तारखेला 8 दिवस उरलेले आहेत, 8 दिवसात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. विविध पक्षांचा प्रचार देखील जोरात सुरू आहे. काय वाटतं यावेळेस बदल घडणं अपेक्षित आहे की परत भाजप सरकार पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
बदल तर घडणारच आहे.
बदल घडणार आहे, पण का बदल घडणं असं काय वाटतं तुम्हाला, बदल घडला पाहिजे?
हो, जनतेला नेहमी बदलच हवा असतो.
परंतु आता जर बघितलं तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. ऑनलाईन पद्धतीने असेल किंवा मग बाहेर देशात फिरणं असेल, तो दबदबा निर्माण त्यांनी केलेला आहे. पण तुम्हाला वाटत नाही का परत एकदा त्यांना संधी द्यावं?
ते जनता ठरवेल काय करायचे.
नाही, पण वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिकरित्या काय
वैयक्तिक काय बदलच घडायला पाहिजे.
बदल घडायला पाहिजे? परंतु आपण जर बघितलं तर 10 वर्ष नरेंद्र मोदींची सत्ता आहे आणि त्याच्या पहिले काँग्रेसच्या काळाची सत्ता, जास्त काळ त्यांची सत्ता होती.
काँग्रेस
त्यावेळेस शरद पवार हे कृषी मंत्री होते. मग शेतकऱ्यांचे प्रश्न तेव्हा देखील तेच होते, आता देखील तेच आहेत. मग त्यावेळेस त्यांनी असं काय केलं करणं गरजेचं होतं की आताची परिस्थिती उद्भवली नसती? शरद पवारांबद्दल बोला.
काय आता शरद पवारांबद्दल काय बोलायचं आम्ही?
नाही, पण त्यांनी कृषी मंत्री होते भारताचे, मुख्यमंत्री होते,
कृषी मंत्री असताना त्यांनी काय केलं नाही, आता करायला पाहिजे, आता करतील असं मला वाटतं.
अशी अपेक्षा आहे तुम्हाला.
अजून काही नागरिक देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. या ठिकाणी बघितलं तर बाजारपेठेचं गाव आहे म्हणून व्यावसायिक देखील आहेत. काय नाव दादा आपलं? हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय नाव आपलं?
आपला गिरीधर जाधव.
एक व्यावसायिक म्हणून केंद्राने व्यावसायिकांसाठी काय मदत करणं गरजेचं आहे, काय योजना आणणं गरजेचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्व काही गोष्टी आहेत ते नियोजनबद्ध झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोदीशिवाय पर्याय नाही.
नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही.
हो, केंद्रात मग नरेंद्र मोदी पाहिजे.
पण व्यावसायिकांसाठी ते काय करू शकतात असं काय वाटतं तुम्हाला?
आता गण स्कीमा निघालेल्या आहे ना सरकारी याच्या.
अभोणा बस स्टँडवर आपण बघितलं तर खेड्यापाड्यातून ज्या महिला येतात, जे नागरिक येतात या ठिकाणी बाजारानिमित्त येत असतात. काही महिला देखील आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संपर्क करण्याचा प्रयत्न. मावशी, काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
शांताबाई सुनील.
कुठले राहणार आहे?
आबो ना.
अभोण्याचेच आहे. या ठिकाणी आता 7-8 दिवसांनी मतदान होणार आहे. भारतीताई उभे आहेत एकीकडून, एकीकडून भास्कर भगरे आहेत. कोण वाटतं तुम्हाला, कोण यायला पाहिजे, भारतीताई की भास्कर भगरे?
त्याला चांगलं दिलं तेच फक्त महत्वाचं आहे आता, दुसरं काही नाही.
हा, तुम्हाला काही सुविधा भेटतात का शासनाच्या? म्हणजे काय काय भेटतं?
हा, बचत गट कडून ना महिलांना 2-2 हजार रुपये येतात, खायला प्यायला समजे येतात.
हा, एसटी मध्ये भाडं लागतं का तुम्हाला?
हा, 10 रुपये भाडा लागतो.
म्हणजे हाफ भाडं लागतं.
हा.
गॅस वगैरे मिळालेला आहे का शासनाचा?
हा, भेटलंय भारत. हा, भारत.
मोदींचा गॅस भेटलेला आहे.
हा हा.
काय वाटतं तुम्हाला, परत एकदा भारतीताई येणं गरजेची की दुसरे उमेदवार येणं?
नाही, आपला तेच पाहिजे.
भारतीताईच पाहिजे, नरेंद्र मोदी सरकार पाहिजे, नरेंद्र मोदीचं सरकार पाहिजे, गरिबांसाठी विचार करा. काय नाव काका आपलं? तुमचं नाव काय? नाव काय?
राऊत राऊत.
राव, कुठले राहणार आहे?
वेरोळा.
वेरवळचे. काय सांगाल, या ठिकाणी भारतीताई उभे आहेत आणि भास्कर भगरे उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला, बदल घडणं गरजेचं आहे का पुन्हा एकदा भारतीताई पाहिजे?
भारतीताई पाहिजे.
परत एकदा भारतीताई पाहिजे. का भारतीताई पाहिजे? काय तुमच्यासाठी काय केलं?
शेतकरीचं चांगलं व्हावं म्हणून.
चांगलं व्हावं म्हणून भारतीताई पाहिजे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे जर बघितलं तर अंबिका हॉटेल आहे आणि अंबिका हॉटेल हे नाश्त्यासाठी सुप्रसिद्ध मानलं जातं अभोणा शहरामध्ये. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी नाश्त्यासाठी बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. ते जे मालक आहेत त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. काय नाव तुमचं?
राजेंद्र बिरारी.
काय सांगाल, येत्या 8 दिवसांनी दिंडोरी लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. भारतीताई आहेत, भास्कर भगरे आहेत, कोण खासदार म्हणून तुमचा विकास करू शकेल दिंडोरीमध्ये, काय वाटतं?
भारतीताई.
पुन्हा एकदा भारतीताई. का भारतीताई?
विकास चांगला करते.
परंतु त्यांच्यावर जनतेचा रोष देखील पाहायला मिळतो आहे, शेतकऱ्यांचा रोष देखील पाहायला मिळतो आहे. त्या अनुषंगाने काय त्यांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे, काय वाटतं?
कळलं म्हणजे विकास चालू आहे, चांगला चालू आहे.
म्हणून पुन्हा एकदा भारतीताई पाहिजे. आपलं काय नाव?
मी साहेबराव गायकवाड म्हणून.
कुठले राहणार आहे?
मी सावरपाडा.
काय वाटतं तुम्हाला, या वेळेस नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा पाहिजे की राहुल गांधींचं पाहिजे? काय वाटतं?
राहुल गांधी.
का राहुल गांधी पाहिजे?
हा, 10 वर्ष अनुभव घेऊन पाहते, पण त्याच्यातून काहीच अनुभव भेटला नाही आम्हाला.
का राहुल गांधी पाहिजे? काहीच अनुभव नाही, विकास झाला नाही.
काही नाही विकास झाला.
परंतु आपण बघितलं तर नरेंद्र मोदींचे फक्त 10 वर्ष झाले सरकारला आणि त्या पहिले 50-60 वर्ष काँग्रेसने सत्ता भोगलेली आहे. त्यावेळेस मग विकास केला का? काय वाटतं तुम्हाला?
मग त्यांची कृपा आहे ती, तेव्हापासून देश निर्माण केलं त्यांनी.
हा हा
हे आता जेव्हापासून म्हणजे सरकारी जे म्हणजे जी सुविधा होती आता हा सर्व बंद करू राहिला.
हा हा बंद करतो.
हो,
आता जे आहे ते सर्व जे आहे शासनाच्या सुविधा त्या बंद करत आहे.
सर्व बंद करू राहिला तो.
आपलं काय नाव दादा? काय नाव?
बोला.
नाव काय आपलं?
भूषण.
कुठले राहणार आहे?
नवापूर.
नवापूर. इकडं कुठं आले तुम्ही?
आम्ही आता गडावर चाललो.
देवीच्या दर्शनाला चालले. काय सांगाल यावेळेस केंद्रामध्ये नरेंद्र मोदी की राहुल गांधीचं सरकार पाहिजे?
कोणाच्याही सरकार बस, आपल्याला काही नाही.
नाही, पण एक तरुण म्हणून काय वाटतं?
एक तरुण म्हणून माझ्या मताला वाटतं जे बसेल, जे योग्य बसतील ते योग्यच बसतील.
नाही, पण कोण होणं गरजेचं? एक वैयक्तिकरित्या काय वाटतं?
व्यक्ती ते जे काम करतील तेच बसतील.
आपण आता नरेंद्र मोदी काम करताय तरुणांसाठी की राहुल गांधी करू शकतील? काय वाटतं आपल्याला?
करता तर सगळे जे सरकार बसतील ते बरोबर कामं करतील.
जे सरकार
सरकार कोणाचे ते कामं सगळे करतील.
सरकार कोणाचे असो, कामं करणं गरजेचं आहे, ही भावना आपल्याला या ठिकाणाहून. कुठले राहणार आहे?
मी नाकोड्याचा आहे, कळवण तालुक्यातून. राकेश उजाळा.
दिंडोरी लोकसभेमध्ये 8 दिवसा 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळेस काय वाटतं तुम्हाला, पुन्हा एकदा नरेंद्र मोदीचं सरकार की काँग्रेसचं सरकार, काय वाटतं?
नरेंद्र मोदीचं सरकार बनेल आणि मतदारसंघातून भारतीताई निवडू शकतात, कारण नितीन भाऊ पवार हे जर महायुतीत असल्यामुळे त्यांचा फायदा भारतीताईंना होऊ शकतो.
भारतीय. परंतु साहेब, आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचा रोष देखील समोर येतो आहे. शेतीमालाला भाव असेल, निर्यात बंदी असेल, हे मुद्दे प्रामुख्याने समोर येत आहेत. आणि आपण ज्या भागाचा उल्लेख केला त्या भागामध्ये ओपन कॅटेगरीचे लोक खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्या दृष्टीने भारतीताईंना मदत होऊ शकेल.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भारतीताईंना थोडा संघर्ष करावा लागेल आणि मेन विषय आहे कांदा निर्यात धोरणावर, त्याच्यामुळे भारतीताईंना थोडा त्रास वाढेल. पण आशा आहे की सगळे आमदार आहेत त्यांच्यामुळे भारतीताईंना थोडा लाभ.
परंतु ते जर निवडून आले, पुन्हा एकदा जनतेने त्यांना संधी दिली, तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर त्यांनी तुम्हाला वैयक्तिकरित्या काय करणं गरजेचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
जास्त अकस्मात पट्टा कांद्यावर अवलंबून आहे. जर मागच्या वेळेस जशी चुकी झाली, परत कांद्याच्या बाबतीत किंवा कांदा धोरणात काहीतरी बदल करून शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे जर निवडून आल्यात तर.
म्हणून पुन्हा एकदा भारतीताई येतील असा आत्मविश्वास आहे आपल्याला. आपण काय सांगाल, काय नाव?
पंडित गांगुर्डे.
कुठले राहणार आहे? नाकोडेचे. काय सांगाल, 10 वर्ष झाले बीजेपीचं सरकार आहे, तरुणांसाठी या सरकारने काय केलं, रोजगारांसाठी काय केलं, परत व्यावसायिकांसाठी काय केलं आणि अजून काय विकास होणं गरजेचं आहे, काय सांगा?
बीजेपीने तसं पाहिलं तर मोदीने तर खूप चांगलं केलं आतापर्यंत, मोदी साहेबांनी. पण आता इथून मोरे जे आम्ही जे अपेक्षा केली होती मोदीकडनं की बा आम्हाला कांद्याला भाव पाहिजे, हे पाहिजे, तर भारतीताईंनी बी प्रवेश केला, आम्ही बी त्यांच्याबरोबर गेलेलो आहे प्रवेशसाठी मुंबईपर्यंत. आणि वरून आम्हाला जर इथून मोरे जर भारतीताई आता खासदारकीमध्ये एकदा तर आलीच हे, आता परत जर काढायची जे आमची जे भारतीताई बी, नितीन भाऊ बी आमचे जे, आम्ही तालुक्यातले जे, तर आम्हाला परत अपेक्षा आहे भारतीताई परत यायला पाहिजेत. पण मोदी साहेबांनी परत नाशिक जिल्ह्यावरती तरी थोडंसं लक्ष ठेवायला पाहिजे की आमचं कांदा उत्पन्न नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त हे, आणि भारतीताईंनी पण तेवढं मोदी साहेबांपर्यंत सांगितलं पाहिजे भारतीताईंनी की माझा नाशिक जिल्हा
मतदारसंघातल्या अडचणी सोडवल्या.
हा.
तुमचं काय नाव आहे? काय वाटतं, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
कांदा शैनी आपला
कांदा जो उमेदवार कांद्याला प्रश्नाकडे, कांदा प्रश्नाकडे लक्ष देईल त्याला आम्ही मतदान करून. एकंदरीत आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा मग रोजगारीचा मुद्दा असेल, याकडं भारतीताईंनी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांना आम्ही संधी देणार आहोत अशा देखील भावना या ठिकाणी मतदारांच्या येणार आहेत. म्हणून 20 तारखेला जनता भास्कर भगरे की भारतीताई यांच्या पाठीशी उभी राहते हे आपल्याला येत्या 4 जून रोजी कळणारच आहे. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर भारतीताईंना देखील या ठिकाणी मदत होईल असं चित्र या ठिकाणी आहे. परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे अशा देखील भावना शेतकरी. अभोणा बस स्टँडवर आपण उभा आहोत आणि काही महिला आहेत, तरुणी आहेत, काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. आपण सुरुवातीला काही महिला आहेत. काय नाव बाबा तुमचं? तुमचं नाव काय? तुमचं नाव?
सावळीराम अमृता पवार, बोरगाव.
कुठले राहणार आहे तुम्ही? बोरगावचे. या ठिकाणी 8 दिवसांनी मतदान होणार आहे. भारतीताई आहेत, भास्कर भगरे आहेत, कोण खासदार म्हणून तुम्हाला आवडेल या दिंडोरी लोकसभेमध्ये? खासदार म्हणून कोण आवडेल?
आता खासदार काय आपल्याला
भारतीताई होत्या, तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्या अडीअडचणी सोडवल्या का? तुमच्यापर्यंत शासनाच्या योजना पोहोचल्या का?
नाही, काही नाही,
काहीच नाही. पुन्हा एकदा भारतीताई तुम्हाला आवडतील खासदार म्हणून किंवा मग इतर कोणी, काय वाटतं?
आता काय सांग.
ताई, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय ताई?
सुशीला मनोज ठाकरे.
शासनाच्या ज्या योजना आहेत, एसटीचं भाडं असेल किंवा मग आरोग्याच्या सुविधा असतील, त्या पोहोचतात का तुमच्यापर्यंत?
नाही.
एसटी मध्ये भाडं लागतं का तुम्हाला?
हो, लागतं ना.
किती लागतं?
20 रुपये.
20 रुपये म्हणजे महिलांसाठी हाफ भाडं.
नाही, कमी आहे, कमी केले.
कमी आहे. मग केंद्र सरकारची योजना आहे, राज्य सरकारची योजना आहे ती, मग पुन्हा एकदा हेच सरकार तुम्हाला पुन्हा पाहिजे की दुसरं कोणी?
दुसरं कोणी पाहिजे.
पण तुम्हाला योजना पोहोचल्या ना, सरकारने दिल्या ना योजना?
हा, पण मग वेळेवर पोचत नाही काही.
वेळेवर पोहोचत नाही, काही योजना वेळेवर पोहोचत नाही, अशा देखील या ठिकाणी भावना येत आहेत. आता काही व्यावसायिक आहेत, कांदा व्यापारी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय सांगाल सेठ, आपण जर बघितलं तर दिंडोरी लोकसभेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अवकाळी पाऊस असेल, शेतकऱ्यांचं नुकसान असेल, हे मोठ्या प्रमाणात या भागात झालेलं आहे. शासनाने काय उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि सरकार कोणतं हवं आहे आपल्याला?
सरकार आम्हाला BJP चालेल आणि तालुक्याच्या आमच्या खासदार आहेत भारतीताई पवार, तालुक्याच्या आमच्या पवार कुळामधले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पवारांच्या बाजूने राहावं लागेल. शेतकऱ्यांना कांद्याला कमीत कमी 2000 रुपये तरी भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना मालाला जे माल बनवताना ला फार खर्च येतो, कमीत कमी 2000 रुपये तरी शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, खर्च निघत नाही तो. आणि आम्हाला भारती पवारच चालतो.
साहेब, आपण जर बघितलं तर एक 2-4 दिवसापूर्वी शासनाने कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे, परंतु अशी देखील ओरड समोर येते आहे की निवडणुकीपुरता जुमला आहे, निवडणुकीपुरतं केलेलं आहे. काय वाटतं त्यावर आपण काय?
नाही नाही नाही, निवडणुकीपूर्व असं नाही आहे. शासनाला आवक बघून आणि ते निर्यात वाढवतात. आवक जर कमी असले तर मग बाजार स्थिर ठेवण्यासाठी ते निर्यात बंदी करतात. जास्त भाव वाढले मग तेव्हा निर्यात बंदी करतात ते. आणि शेतकऱ्यालाही परवडलं पाहिजे, खाणाऱ्यालाही परवडलं पाहिजे, व्यापाऱ्यालाही परवडलं पाहिजे, सर्वांच्या दृष्टीने योग्य असा निर्णय झाला पाहिजे, हे सरकारचं काम असतं.
म्हणजे सरकार जे निर्णय घेतं, कांदा निर्यात बंदी असेल किंवा उठवण्याचे प्रकार असतील, हे शेतकऱ्यांचं नागरिकांचं हित जोपासून काम करतं असं वाटतं का तुम्हाला?
तिन्ही घटकांचा विचार करूनच सरकार निर्णय घेतं. शेतकऱ्यांचा पण फायदा झाला पाहिजे त्याच्यामध्ये, खाणाऱ्याला पण व्यवस्थित योग्य भाव मिळाला पाहिजे, मध्ये व्यापारी ते व्यापाऱ्यांना पण योग्य दोन पैसे मिळाले पाहिजेत, असा या नियमाने तिन्हींचे नियम बनवून ते सरकार चालवतं ते.
ज्या उमेदवार आहेत महायुतीच्या, त्या तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचल्या का? अडीअडचणी जाणून घेतल्या का?
नाही, ते आमच्याकडे येतात ना कायम, आमच्या मतदारसंघामध्ये ते फिरतात. तसं काही नाही. ते करतात. एवढ्या केंद्रीय मंत्री असून सुद्धा पूर्ण तालुक्यात ते चक्कर मारतात. आता काही गावांना पोहोचले नसतील म्हणून लोक थोडे नाराज असतात, पण त्या शक्यतो त्यांचा दौरा कंटिन्यू चालू असतो. 9.5 तालुके फिरायचे त्यांना, 9.5 तालुक्यात फिरतात त्या. थोडंफार एक दोन गावात नाही गेले तर लोक नाराज होतात. देव गावं खूप आहे, तालुका 9.5 तालुके फिरायचे, मतदारसंघ खूप मोठा आहे, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना तेवढं फार तो टायमिंग कव्हर होत नाही, पण तरी ते शक्यतो 99% ते फिरतातच मतदारसंघात.
अजून काय या ठिकाणी भारतीताईंनी विकास करणं अपेक्षित आहे, कारण की आपण बघितलं दिंडोरी लोकसभा मोठा कार्यक्षेत्र आहे. या ठिकाणी तरुणांच्या दृष्टीने असतील, महिलांच्या दृष्टीने असतील, आरोग्याच्या दृष्टीने असतील, काय उभारणी करणं गरजेचं आहे?
नाशिक ते कळवण हा रोड चार पदरी झाला पाहिजे आणि नांदुरी ते अभोणा हा रोड सप्तशृंगीगडाकडे जाणार हा पण चार पदरी झाला पाहिजे. देवीला म्हणजे इतके भाविक येतात ना, सापुताऱ्यापासून म्हणजे गुजरातमधून, सॉरी गुजरातमधून ते भाविक येतात, त्यासाठी हा रोड चांगला झाला पाहिजे. बाकी काही नाही. बाकी व्यवस्थित आरोग्याची व्यवस्था झालेली आहे.
आरोग्याच्या, शिक्षणाच्या
आमच्या इथे 50 खाटांचं रुग्णालय त्यांनी दिलेलं आहे. काही लोक मला दिलेलं नाही, पण त्यांनी 100% 70, 80, 90% काम केलेलं. 10-5% लोक विरोधात बोलणारच आहे, पण 80-90% त्यांचे कामं झालेलेच आहे.
निश्चितच लोकांजरी ओरड निर्माण होत असेल आरोग्याच्या बाबतीत, परंतु या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय अभोणा आहे, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि जे रस्त्याचं जाळं आहे ते त्याची प्रगती जी आहे ती वाढली गेली पाहिजे, अशा देखील पद्धतीने या ठिकाणी भारतीताईंनी काम करणं गरजेचं आहे. आमचा पूर्णपणे पाठिंबा त्यांना आहे. काही ठिकाणी जरी विरोध येत असेल, परंतु पुन्हा एकदा त्याच येतील अशी भावना देखील व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली आहोत. काय नाव काका तुमचं?
न तू गोविंदा बदाने.
राहणारे कुठले?
बेलबारी.
बेलवारे.
हां.
शेतकरी आहात?
शेतकरी. मग
काय सांगाल, आता 8 दिवसांनी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या दिंडोरी लोकसभेमध्ये कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही, माहीत नाही ना.
महायुतीकडनं भारतीताई आहेत, शरद पवार गटाकडनं भास्कर भगरे आहेत. या भागातला कोण खासदार तुमचा विकास करू शकेल? काय वाटतं आपल्याला, कोण निवडून येणं अपेक्षित आहे?
आमलं काय आमने भागातलेच बाई याला पाहिजे निवडून काय.
भारतीताई यायला पाहिजे. पण शेतकऱ्यांचा रोष देखील त्यांच्यावर आहे की ते प्रश्न मांडत नाही असं देखील बोललं जातं, पटतं का तुम्हाला?
नाही नाही, काही पण मांडती पडत ना ती, पण तिचं जास्त धकत नाही ना वरती.
हा हा
ती एकटी पडून जाते ना.
बरोबर.
ती काही 2-3 लोक नाही ती.
हा
समाज तिला शेतकरी आहे ती, तिला माहिती आहे शेतीला काय लागतं.
हा.
पण लोकांना समजत नाही, वरला लोकांना शेतीला काय लागतं.
आता कांद्याला काय भाव मिळतो?
आता काही नाही, 1300 1200.
1300 परवडतो का तेवढा?
काही नाही हो, 1300 सामाई पडत आमले खर्च शाळात 1300
पण आता निर्यात बंदी उठवलेली आहे सरकारने, त्याचा फायदा होईल ना तुम्हाला?
ते पुरा करत नाही ना फायदा. ते अजून त्या टाइमच आहे काय, अडथळा येतात म्हणे, गाड्या उभ्या राहत्या. मोकळी झाला पाहिजे ती डायरेक्ट.
बरोबर, निर्यात खुली होईल.
हा, खुली झाला पाहिजे.
परंतु भारतीताईंनी स्वतः प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले की पूर्णपणे निर्यात खुली केलेली आहे, संभ्रम कुठलाही बाळगू नये असं देखील त्यांनी बोलले.
ते आता काय काही गाडी उभ्या राहतात म्हणजे जात नाही माल. व्यापारी सांगता टाइमवर माल पोचत नाही.
त्यांच्यामुळे अडचण आहे.
केंद्रामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा भाजप सरकार पाहिजे की भाजप?
भाजपच पाहिजे, भाजपच सरकार पाहिजे. फक्त कांद्याला 3000 किंवा 2500 बाजार पाहिजे.
हा, फक्त शेतकऱ्यांचा विचार होणार आहे.
दुसरं नाही, शेतकरी खाण्याला परवडतो ना तो. 30 रुपये खाणं काय 40 खाणं काय होत? हं? बरोबर आहे ना?
मग पुन्हा एकदा भारतीताईच पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
भारतीताईच पाहिलं आमच्या भागातलं माहिती आहे, कारण तीच कल्याण करणं इतकं कोणी करणार नाही.
जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत भास्कर भगरे, या भागामध्ये प्रचारासाठी दिसले का तुम्हाला आतापर्यंत?
काय दाखवलं ते गावात येतो, बाहेर कुठे जात होतो?
इकडं नाही.
नाही नाही, भारतीताई येते मग भेटती, मग गावोगाव फिरते.
भारतीताई आल्या होत्या का? भेटते का तुम्हाला? पण लोक तर म्हणतात ते येतच नाही, ते भेटतच नाही.
नाही नाही नाही, भेटती भेटती लोक मग
भेटता का? अडीअडचणी जाणून घेतात.
लगेच जाणतंय. काही अडचण आला ते बांधलं, दवाखान्याची सोय केली, काही बी करते ती.
नक्कीच आपण जर बघितलं तर काही लोक जरी वावड्या उठवत असतील का उमेदवार भेटत नाही किंवा उमेदवार या ठिकाणी लक्ष देत नाही, परंतु काकांनी सांगितलं की या ठिकाणी दवाखान्याची व्यवस्था चांगल्या स्थितीमध्ये चालू आहे, त्या आम्हाला भेटतात, आमच्या अडचणी जाणून घेतात, असं देखील त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा भारतीताई म्हणून खासदार आम्हाला या भागामध्ये पाहिजे आणि आमचा विकास तेच करू शकतील, अशा देखील भावना ज्येष्ठ शेतकऱ्यांनी आपल्याला बोलून दाखवलेल्या आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.